बोंबलाची चटणी बनवणार आहे मी.
बोंबलाची चटणी आणि त्यासाठी बोंबील.
हां, हे बोंबील बोंबील भाजल्यामुळे काय होतं, बोंबलाची चटणी झाल्यानंतर त्याला असं उग्र असा वास येत नाही आणि कसली चटणी ती सुद्धा समजत नाही. बोंबील आता बारीक झाले ते बघा मिक्सरमध्ये. पाट्यावर आपण जर वाटले ना बोंबील आणि हे ठेचा पण तयार केला ना पेस्ट, एकदम भारी चव आहे.
हां,
तर बोंबलाची चटणी झाली, मसूरची डाळ आणि भाकरी आणि सोबत सफेद कांदा, मस्त छान. या जेवायला तुम्ही पण.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज शुक्रवार आहे, पण बरेच दिवस आपण बघतोय की पावसाने उसंती घेतलेली आहे. जवळजवळ आठवडा झाला पाऊस रिमझिम रिमझिम येतोय जातोय. मला सुद्धा दुपारी जायचं आहे, साईटवर जायचं आहे. जवळजवळ आता साडे अकरा पावणे बारा झालेले आहेत. जान्हवी सुद्धा आता येईल शाळेतून. बाबा इथे बसलेले आहेत, आई आहे आणि निकिता जेवणाला लागलेली आहे. आपण आज बघणार आहोत, निकिता मला बोलली होती की सुके बोंबील बनवते, सुक्या बोंबलांचं एक वेगळी रेसिपी मी बनवते, ती आपण दाखवूया सगळ्यांना की कशी बनवायची आहे ती. बोंबलाची काहीतरी चटणी वगैरे बनवणार आहे, तेच आपण बघणार आहोत. बाहेर पावसाने उसंती घेतलेली बघा, बाहेरचं वातावरण कोंदट तर केलेलं आहे बघा. साडे अकरा म्हणजे पावणे बारा वाजायला आलेले आहेत, पण बाहेरचं वातावरण कोंदट आहे, पण पाऊस हा रिमझिम रिमझिम येतोय आणि जातोय. चला आपण निकिताची रेसिपी आज बघणार आहोत. ती रेसिपी काय करते तीही बघूया. किचनमध्ये आलोय आणि निकिता इकडे आहे. निकिता, झालं जेवण?
नाही होते तयारच होते.
आणि तू बोललीस सकाळी की बोंबलांचं काहीतरी दाखवेन, म्हणजे साईटवर जाण्याच्या आधी मी सगळ्यांना दाखवणार आहे आज की बोंबलाचं काय करणार आहेस.
बोंबलाची चटणी, बोंबलाची चटणी बनवणार आहे मी.
बोंबलाची चटणी आणि त्यासाठी बोंबील,
हां, हे बोंबील आहेत, त्याच्यानंतर लसूण, आलं, मिरची, कोकम, मसाला, हळद आणि कोथिंबीर आणि तेल.
कोथिंबीर हे सगळं घेतलेलं आहेस आणि इकडे कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे तिने.
हम्म. हा, हे कांदा वगैरे कापला. डाळ करते आता मसूरची. अख्खा मसूर, अख्खा मसूर, अख्खा मसूरची डाळ आणि बोंबलाची चटणी.
मसूरची डाळ. आज जेवणाला काय आहे मेनू? बोंबलाची चटणी. चला, आपल्याला आज बोंबलाची चटणी खायला मिळणार आहे आणि छान अशी रेसिपी आपण निकिताकडनं बघणार आहोत, बोंबलाची चटणी.
मी पहिले आता मसूरची डाळ घालते,
चला, पहिल्यांदा मसुरीची डाळ घालते निकिता.
कारण का डाळ शिजेपर्यंत म्हणजे बोंबील बोंबलाची चटणी होईपर्यंत डाळ शिजेल आपली. तेल टाकलंय, कांदा टाकते. कांदा थोडासा लालसर झालाय ना, आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आणि मला मसूरच्या डाळीमध्ये थोडंसं आंबट चव येण्यासाठी मी कोकम टाकते त्याच्यामध्ये कधी पण मसूरची डाळ करताना. तर मग आणि कोकम हा मी तेलावरच टाकते, कारण का मग त्याचा आंबटपणा चांगला लागतो.
कोकम नंतर आता मसाला टाक. कधी मध्ये आम्ही मसूरची डाळ आणि सुकट वगैरे बनवत असतो, कारण बाजारात रोज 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 मच्छी खाण्यापेक्षा सुकट आणि डाळ चांगली वाटते खायला.
हम्म एकसारखी मच्छी खाण्यापेक्षा सुकट आणि डाळ
हा, अख्खा मसूरची डाळ चांगली लागते खायला.
अख्खा मसूर छान लागतं ना.
आणि वाटण टाकलंय मी आता.
वाटण टाकलंय बघा
हा, खोबऱ्याचं. ही अख्खा मसूर ही मी कुकरमध्ये मगाशी शिजवून घेतली आणि मग ती आता मी डायरेक्ट फोडणीला टाकते. ते थोडेसे मला घट्ट वाटते ना, म्हणून मी असं थोडंसं पाणी ऍड करते त्याच्यामध्ये. तर या मसूरची डाळ झाली घालून, आता मी बोंबलाची चटणी करणार आहे.
बोंबलाची चटणी.
हा,
बघा निकिताने मसूरची डाळ ही घातलेली आहे. मसूरची डाळ शिजते आणि या साईडला आत्ता छान अशी रेसिपी मिळणार आहे आपल्याला बघायला, ती म्हणजे बोंबलांची चटणी. निकिता काय करणार आहेस प्रथम?
मी आता पहिल्यांदा तवा गरम करत होते, कारण बोंबील आधी भाजून घ्यायचे ते.
हे बघा, हे बोंबील आम्ही सुके बोंबील बाजारातून आणलेले आहेत आणि हे तुकडे केले आहेत ना,
हा, आणि हा आणि हे बघा, हे असं डोकं आणि शेपटी काढून ठेवले ना तर बोंबील म्हणजे छान राहतात, चांगले राहतात. म्हणून मी असे अख्खे अख्खे दाखवायला ठेवलेले. आणि मी हे बोंबलाच्या चटणीसाठी मी तुकडे करून घेतले.
तुकडे केलेत तिने.
हम्म. आणि गॅस आता तवा गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये बोंबील भाजणार आहे पहिल्यांदा.
पहिल्यांदा भाजून घेणार आहेस ना?
हम्म. कारण का बोंबील भाजून घेतले ना तर म्हणजे आपल्याला पोटाला पण बाधत नाही. आणि कधी पण सुकी मच्छी घेताना ना म्हणजे थोडीशी भाजली ना तव्यावर आणि ती गरम पाण्याने स्वच्छ वगैरे धुतली की मग आपल्याला पोटाला त्याचा त्रास होत नाही. म्हणून कधी पण बोंबील बोंबलाची चटणी करताना बोंबील थोडीशी आधी भाजून घ्यायची.
चला, बोंबील भाजायला ठेवलेले आहेत आणि निकिताने छान अशी टिप्स दिलेली आपल्याला की सुकी मच्छी वगैरे आपल्याला करायची असेल तर पहिली ती भाजून घ्यायची ना.
आणि थोडंसं असं कालत्यावर घेऊन थोडंसं असं एक दोन चमचे तेल टाकायचं बोंबील भाजताना. बोंबील मी आता फास्ट गॅस करून भाजून घेते आणि मी जवळच पाणी ठेवलंय, कारण का बोंबील भाजले ना की लगेचच मी पाण्याने धुवून घेणार आहे. दोन वेळा बोंबील धुवून घ्यायचे आणि लगेचच काढायचे पाण्यात ना, ते जास्त मऊ होता कामा नये, कारण का आपल्याला ती चटणी सुकी सुकी व्हायला पाहिजे म्हणून. जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवलं तर ते मऊ होतात.
बघा निकिता आता बोंबील भाजून घेते आणि भाजलेले पण आहेत ना, वास पण आला भाजलेले पण.
हा,
आपण चुलीत पण भाजून खातो ना, नुसते असे भाजलेले पण छान लागतात ना कुरकुरीत,
भाजल्यामुळे हा हा हम्म बोंबील भाजल्यामुळे काय होतं, बोंबलाची चटणी झाल्यानंतर त्याला असं उग्र असा वास येत नाही आणि कसली चटणी ती सुद्धा समजत नाही.
असं आहे का?
हम्म. आता ही बोंबील भाजून झालेत, गॅस बंद करते आणि पटकन आता मी हे पाण्यात टाकते.
बघा हे पाण्यामध्ये टाकलेले आहेत तिने भाजल्यानंतर.
आणि लगेचच मी आता काढून घेणार आहे.
लगेच काढायचे का?
हम्म. कारण का ते जास्त वेळ पाण्यात राहता कामा नये, मग ते मऊ पडतील. स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे कशी त्याची बोंबलाची काटे वगैरे म्हणजे साईडची पंख वगैरे असं ते निघून जातात. एक वेळ मी धुवून घेतले, आता मी परत एकदा दुसऱ्या वेळा धुवून घेते.
परत दुसऱ्यांदा धुतेस का?
हां, परत धुताना पण ते जास्त वेळ नाही ठेवायचे, लगेच असे पाण्यातून लगेचच काढायचे बोंबील.
हा, म्हणजे स्वच्छ होण्यासाठी.
हां, स्वच्छ होण्यासाठी. हे बघ किती पाणी सर्व काळं काळं झालं, म्हणजे त्याच्यातून सर्व निघून गेलंय.
बरोबर आहे.
हं. आणि आता हे बोंबील असंच ठेवूया आपण.
म्हणजे भाजलेलं जे असतं ते काळसर वगैरे होतं ना, ते निघून जातं ना.
हम्म. आणि आता हे बोंबील स्वच्छ धुवून ठेवलेत मी.
हे बघा बोंबील तिने धुवून ठेवलेले आहेत आता. आणि आता काय करणार आहेस?
आता पहिल्यांदा मी हा मिरची, लसूण, आलं वगैरे हे मी पेस्ट बनवून घेते त्याची.
ह्याची पेस्ट करणार आहेस.
हम्म.
बघा याची पेस्ट करणार आहे, म्हणजे कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं आणि इथे काय कोकम आहे ना, हे ते नंतर टाकणार आहेस.
हा, कोकम आहे ते नंतर टाक.
मसाला आणि हळद घेतलेला आहे. पहिली ती चटणी टाईप म्हणजे पेस्ट करणार आहे त्याची.
आता आपली डाळ, मसूरची डाळ शिजून झाली आहे, शिजले.
चला मसूरची डाळ आता रेडी झालेली आहे आपली, शिजलेली आहे चांगली.
गॅस बंद करते, झाकण ठेव त्याच्यावर. झाली. मिरचीचे बारीक तुकडे करून टाकते, कारण का पटकन बारीक होण्यासाठी. चटणी आपली झणझणीत तयार होणार आहे. आता मिरची, लसूण आणि आलं कोथिंबीरची पेस्ट झाली तयार करून, ते काढून घेते मी एका वाटीमध्ये, कारण ह्याच्यामध्येच आता बोंबील बारीक करायचे आहेत मिक्सरमध्ये. आणि ही पेस्ट पण पेस्ट पण तयार करताना त्याच्यामध्ये पाणी ॲड नाही करायचं, असंच करायची तयार ती, कारण कारण नाही पाणी वापरलं ना तर मग चटणी ओलसर होईल.
पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, असं आहे.
आणि आता मी बोंबील ह्याच्यामध्ये बारीक करून घेते मिक्सरमध्ये.
हे बघा बोंबील तुम्ही मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर पण हे करू शकता ना बारीक.
हां, पाट्यावर पण हो, त्याला चव चांगली लागेल.
म्हणजे पाट्यावर तुम्ही, तुमच्याकडे पाटा असेल ना, आमच्याकडे आहे पण आता तिची घाई आहे त्याच्यामुळे ती मिक्सरमधनं बारीक करून घेते ती. तुम्ही पाट्यावर पण करू शकता.
मी आता कढई गरम करत ठेवते, कारण का कांदा पोळेपर्यंत आपले बोंबील बारीक होतील. कढई जराशी तापून घ्यायची, म्हणजे तापली पाहिजे थोडीशी. त्याच्यानंतर मी तेल टाकते. मग तापल्यावर कसं म्हणजे पटकन कांदा पण पोळतो आणि तेल गरम झालं कांदा पटकन पोळेल ना, म्हणून मग कढई आधी गरम करून घेते. तेल टाकते पहिल्यांदा आणि ह्याच्यामध्ये आता मी कांदा पोळत टाकते.
कांदा आपला पोळतोय तोपर्यंत मी आता मिक्सरला हे बोंबील बारीक करून घेणार आहे.
निकिताने कांदा पोळायला ठेवलेला आहे, जरा आपण ढवळूया. आणि निकिता आता मिक्सरला लावते ते बोंबील बारीक करण्यासाठी.
बोंबील आता बारीक झाले ते बघा मिक्सरमध्ये. आणि त्यात हा झाले.
बारीक झाले का? हे बघा,
आणि कांदा पण पोळतोय आपला. आणि आता हे बोंबलाचं जे बारीक केले ना ते एका ताटामध्ये काढून घेते मी.
एकदम बारीक केलेस ना.
हा एकदम बारीक केलेत. आता काढून झालेत ते बोंबील.
हे बघा,
आणि कांदा पण आपला पोळतोय तेव्हा मी त्याच्यामध्ये हे कोकम टाकते तेलावर. तोपर्यंत आता हे जे बोंबील मी बारीक केलेत ना त्याला ह्याच्यामध्ये मसाला, हा हळद आणि ही तयार केलेली पेस्ट ही याला अशी इथून बाहेरूनच लावून घ्यायची पूर्ण अशी.
एकदम ठेचा टाईप आहे ना हे, हे ठेचाच तिने बनवलेला आहे.
हा हा ठेचा टाईप. म्हणूनच जर पाट्यावर आपण जर वाटले ना बोंबील आणि हे ठेचा पण तयार केला ना पेस्ट एकदम भारी चव आहे.
हा, पाट्यावरची चव एक वेगळीच असते ना.
हा आपण कधीतरी पाट्यावर पण वाटू वाटला.
पाट्यावर सुद्धा आम्ही केलेली दाखवणार आहोत आपल्याला. पण आता सुद्धा बघा कलर छान दिसतोय.
हम्म आणि ही पेस्ट वगैरे आहे ना ती तेलावर नाही टाकायची, ती बाहेरच म्हणजे बोंबलाला पूर्ण लावून घ्यायची, ती पूर्ण अशी बोंबलाला अशी पूर्ण चोळून घ्यायची. म्हणजे त्याचा हे आहे ना कस तो आतमध्ये जातो बोंबलाच्या. हे बघा कसं एकदम असे सुटसुटीत झाले ना. आता हे कांदा पण पोळलाय, कोकम पण चांगलाच हे झाले. आणि त्याच्यामध्ये आता हे तयार केलेलं आपलं हे बोंबलाचं मिश्रण सगळं. बोंबलाची चटणी आहे ना ती टिफिन मध्ये वगैरे द्यायला बरी, कारण कोणाला समजणारच नाही ही कसली चटणी आहे ती.
ही नाचणीच्या भाकरीसोबत आणि तांदळाच्या भाकरीसोबत छान लागेल ना.
सोबत किंवा हा हा छान लागत.
बघा छान अशी ही चटणी आता तयार होते आणि लवकर बनणारी ही रेसिपी आहे ना निकिता?
हा लवकर बनणार आहे आणि मुलांना पण आवडते, मुलांना समजणारच नाही की ही कसली काय बनवले म्हणून,
बरोबर आहे.
कारण का मुलं ही सुकी मच्छी खायला मागत नाही, त्याच्यामुळे मग असं चटणी केली की ती खातील तरी.
हा, छान चपाती भाकरी किंवा नाचणीची भाकरी सोबत खास करून तुम्ही ही चटणी खाऊ शकता, छान अशी लागते.
हा किंवा भाकरी.
आज काय भाकरी कोणती बनवलीस का?
हो भाकरी झाल्यात आता तयार, तांदळाच्या भाकऱ्या झाल्यात.
भाकरी तांदळाच्या.
हम्म भात झाला तयार, डाळ पण आपली शिजली आहे.
इकडे डाळ सुद्धा शिजलेली आहे बघा. आणि अगदी एक पाच मिनिटातच तिने ही चटणी बनवलेली आहे बघा.
आणि मीठ मीठ टाक.
आपल्या चवीनुसार मीठ टाकते.
कशी मस्त एकदम सुटसुटीत झाले. कारण पावसाळ्यात कसं बाजारात जाऊन म्हणजे मच्छी मिळेल की नाही मिळेल, म्हणून आपण घरी डाळ केली किंवा सुकट केली किंवा बोंबलाची चटणी केली तर म्हणजे आपण पोटभर जेवू शकतो.
वास्तविक पावसाळा सुरुवात झाली की त्याच्या आधीच मे महिन्याच्या एंडिंगला एंडिंगला सगळेजण सुकट, आंबाड, बोंबील वगैरे भरून ठेवतात ना निकिता.
हां.
आणि आपले खास करून सोडे, म्हणजे सोडे <laughs> आज सुद्धा मागवत आहेत. म्हणजे मला काल सुद्धा फोन आले होते की सोडे आहेत का, पण पण आपला स्टॉक संपलेला आहे सोड्यांचा. आम्ही त्यांना सांगितलं आहे की ऑक्टोबरपासून सोडे आमचे चालू होणार आहेत, तुम्ही तेव्हा घेऊ शकता. आणि खास करून जास्त ऑर्डर यायला लागली आम्हाला सुक्या सोड्यांची. आता कोथिंबीर टाकलेली आहे निकिताने, ही बघा छान असा स्मेल पण येतोय आणि कलर सुद्धा छान दिसतोय ना.
हम्म.
म्हणजे अगदी पावसाळ्यात ही खावी, म्हणजे चुलीवर बनवून खावी अशी ही रेसिपी निकिताने पाच मिनिटातच बोंबलाची चटणी बनवलेली आहे. आणि आता आपण सगळेजण जेवणार आहोत थोड्या वेळाने. यासोबत निकिताने तांदळाची भाकरी सुद्धा केलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला खायला मिळणार आहे. भाकरीसोबत ही बोंबलाची चटणी.
ही भाकरी तांदळाच्या भाकऱ्या मी सकाळी तयार करून ठेवलेल्या, कारण का जान्हवी भार्गवीला डबा द्यायचा असतो. कांदा आपला सफेद कांदा, आणि ही आपली तयार बोंबलाची चटणी.
चला बोंबलाची चटणी पण काढून घेते आणि एक ताट बनवते, माझ्यासाठी बनवते ती.
ही चटणी आणि आता ही तयार केलेली मी मसूरची डाळ.
मसूरची डाळ पण घेतेस ना?
हम्म. मसूरची डाळ, बोंबलाची चटणी, भाकरी खायला एकदम मस्त भारी. डाळ पण छान दिसते, कलर पण छान, आणि हे आता छान लागणार आहे खायला, कारण का बोंबलाची चटणी झाली, मसूरची डाळ आणि भाकरी आणि सोबत सफेद कांदा, मस्त छान. या जेवायला तुम्ही पण.
चला या जेवायला तुम्ही पण, बघूया आपण, टेस्ट करूया आपण. ही बघा, ही भाकरी थोडीशी घेतोय आणि मीठ टेस्ट करून बघतोय. ही बघा, हम्म, बोंबलाचा स्वाद म्हणजे जो आतमध्ये स्वाद लागतोय बोंबलांचा, तो तुम्ही बोंबील खाल्ले असाल तर तुम्हाला स्वाद जरूर जाणवेल. आणि छान असा ठेचा त्याला लागलेला आहे आणि छान झालेली आहे चटणी. चला तुम्ही सुद्धा करून बघा ही चटणी. आणि छान अशी रेसिपी ही निकिता बनवत असते. व्हेज नॉनव्हेज रेसिपी आपल्याला पाहायला मिळतातच. आपल्याला ही चटणी बघून काय वाटलं आणि कमेंट्स करा, तुम्ही कधी बनवली असाल तर, आणि जरूर बनवा. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करत जा. बहुतेक जण फोन करतात आणि मला व्हॉट्सअपला वगैरे कमेंट्स करतात, पण आपल्या चॅनलला जो कमेंट बॉक्स आहे त्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसाल केलात तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.
पण आता सुद्धा बघा कलर छान दिसतोय.
हम्म. आणि ही पेस्ट वगैरे आहे ना ती तेलावर नाही टाकायची, ती बाहेरच म्हणजे बोंबलाला पूर्ण लावून घ्यायची.